नमस्कार मंडळी, ही आहे हिराज किचनची पहिली व्हिडिओ. आज आपण सुरुवात करतोय चविष्ट आणि सोपी रेसिपी घेऊन, जी तुम्ही घरात अगदी सहज बनवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपण पहिल्या स्वादिष्ट रेसिपीची हिराज किचन सोबत. दम बिर्याणीसाठी जो गरम मसाला लागणार आहे त्यामध्ये तमालपत्र 7-8 पानं आणि दालचिनीचा तुकडे साधारण 3 ते 4, 2 स्टार फुल, शहाजिरे, 1 लिंबू, 5 ते 6 लवंगा, 10-12 मिरे आणि मोठी वेलची घेतलेत आपण. अर्धा किलो कांदे, अर्धा किलो टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, पुदिन्याची पानं आणि हिरवी मिरची. आज आपण दम बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलंय, अर्धा किलो तांदूळ घेतलेत. हे तांदूळ 1 तास मी भिजत ठेवले होते. आणि हे चिकन मॅरिनेट न करता झटपट पद्धतीने कसं बनवतात ते सांगते मी. चला, गॅस पेटून घ्यायचा आणि त्यावर कढईमध्ये थोडंसं तेल टाका. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल कढईमध्ये चांगलं तापलेलं याच्यामध्ये टाकून घेऊ आपण चिकन. त्यामध्ये हळद टाकू, थोडंसं मीठ आणि लसणाची पेस्ट आणि चांगलं हलवून घेऊया. चिकन 40% कुक करून घेऊया. तोपर्यंत इकडे बिर्याणीची तयारी करू. कढईमध्ये तेल टाकू थोडंसं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा टाकू. आणि त्यामध्ये 7-8 मिरच्या टाकू. हा कांदा जास्त ऑरेंज नाही होऊ द्यायचा, करपवायचा नाही, पण थोडासा रेड रेड होऊ द्यायचा, नॉर्मल. त्याने चव चांगली लागते. आता हलकासा कांदा लाल झाला की आपण त्यात टोमॅटो टाकून घेऊ. आपण बिर्याणीसाठी भात शिजवून घेऊया. त्यामध्ये थोडंसं तूप टाकलंय, हलकंसं.
तूप चांगलं गरम झालं, त्यामध्ये तमालपत्र टाकू, लवंग, स्टारफूल, मिरे, कुकर भरून पाणी टाकू आणि पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. त्यामध्ये कुकर भरून पाणी टाकलंय आणि शहाजिरे आणि एक मिरची टाकू. आपण यामध्ये मीठ टाकू, मीठ जरा थोडंसं जास्त टाकू. त्याला उकळत्या पाण्यामध्ये आपण लिंबू टाकूया, म्हणजे याचा स्वच्छ होऊन जातं ते पाणी. आता तांदूळ टाकूया. हे तांदूळ मी 1 तास भिजत ठेवले होते, त्यानंतर फक्त 5 मिनिटं याला शिजू द्यायचे. गॅस कमी वगैरे करायचा नाही, हा पूर्ण फुल गॅसवर 5 मिनिटं तांदूळ शिजू द्यायचे, जास्त वेळ ठेवायचे नाही, नाहीतर मग तांदूळ ओले होऊन जातात. 5 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि तांदूळ चेक करू आपण. तांदळाचा बघा तुकडा पडतोय, 80% शिजलेला आहे हा, असा तुकडा पडायला पाहिजे. चला तिकडे आता त्या चिकनमध्ये आता आपण तांदूळ टाकू. याच्यात पाणी राहिलं तर काही हरकत नाही. यामध्ये थोडी पुदिन्याची पानं, थोडी कोथिंबीर, थोडासा बिर्याणी मसाला आणि 4 ते 5 चमचे तूप टाकूया. तुपाने मस्त फ्लेवर येतो, मस्त
मस्त.
आपण आता 20 मिनिटं दम देऊन घेऊ. आपण हे गव्हाचं पीठ पॅक करून घेतलं इथे, हवा नको जायला म्हणून. आता गॅस 2 मिनिटं थोडंसं मीडियम ठेवू. तर तयार आहे आपली दम बिर्याणी. एकदा नक्कीच बनवून बघा.